नमस्कार, मी पूजा, आपल्या सगळ्यांचं एबी मराठी न्यूजमध्ये स्वागत आहे. सातत्यानं तुम्ही या चॅनलवरती ग्राउंड रिपोर्ट्स जे आहेत ते पाहताय. सध्या प्रणिती शिंदे, राम सातपुते जे आहेत, तगडी फाईट आपल्याला पाहायला मिळते. सहज जाताना आम्हाला या महिला दिसलेल्या आहेत, अगदी निवांतपणे जेवण करतायत. खरं तर तुम्ही तुमचं जेवण जे आहे ते चालू राहू द्या, आम्हाला त्यात व्यत्यय आणायचं नाहीये. पण थोडक्यात राजकारणाविषयी आज आपण चर्चा करणार आहोत, गप्पा मारणार आहोत. नमस्कार काकू, काय नाव आहे?
नमस्कार, जयश्री सातव.
काय वाटतंय, महिलांचे प्रश्न सुटलेत का?
अजून तर नाही.
सुटले नाही.
नाही.
काय आहेत प्रश्न, काय आहेत?
प्रश्न काय, सरकारने काय तर सवलत द्यावी, काय तर करावं गोरगरिबासाठी, ही आमची महिलांची असते.
आणि एसटीला दिले की हाफ तिकीट?
इष्टीला देऊन काय करायचंय असं? <laughs> इष्टीला देऊन का उपयोग आहे हो? असं काम करता येते यासाठी योजना पाहिजेत असं.
आता प्रणिती शिंदे आणि राम सातपुते माहितीये का तुम्हाला?
माहिती आहेत की.
काय वाटतंय मग?
काय ना, आता दोघापैकी कोणतरी एक जण येणार.
तुमचं कुणाकडे आहे कौल?
आमचं काय आता कोण येईल त्याला देणारच आम्ही.
येईल त्याला देणार. कसं तुम्हाला कसं वाटतंय, तुम्हाला योग्य कोण वाटतंय? योग्य कोण वाटतंय तुम्हाला?
प्रभावती पाटील.
प्रभावती पाटील
नाव नाव माझं.
नाव आहे. बर, ह्या दोन उमेदवारांपैकी कोण बरं वाटतं?
प्रणिता शिंदे.
प्रणिती शिंदे का? प्रणिती शिंदे का?
काय माहित नाही, पण असं वाटतंय त्यांनी येतील म्हणून.
तुमचा कौल त्यांच्याकडे आहे.
तसं काय नाही.
भाजप आता 2 टर्म होतं, काय वाटतंय कामं त्यांची कशी झाली? बर, किती वाजता उठलाय तुम्ही सकाळी?
सकाळी 5 वाजता.
5 वाजता उठलाय का? स्वयंपाक बिपाक घरच्यांना करून ठेवून डबा घेऊन आलाय का?
हो, स्वयंपाक करून घरच्यांना ठेवून
नवरा येताना संग आणलाय, हे काय नवरा. आणि आम्हाला वाटतं तुम्ही दोन घास खावा आमच्या संग अशी
20 लेबर जगवतो.
बोला बोला, लय बोला लागलाय. खाणार आहे की मी?
आम्हाला बोल बोल आता बोलतो.
खाणार आहे की? आता एवढी व्हरायटी दिसतेय मला.
आमच्या संग आम्हाला वाटतं तुम्ही एकदा आमच्या संग थोडस जेवावा.
होय होय, जेवणार आहे. काम झालं की जेवायला बसणार.
जेवा बरं, जेवा जरा जरा जेवा बरं.
<laughs> काय आहे, भाकर आहे काय?
भाकरी आहे, चपाती आहे, तुम्हाला कुठल्या पाहिजे ती भाजी आहे त्या सगळ्या.
अयो, होय होय होय, खाते खाते.
हा, खावा सगळ्यांचं खायला.
काय चव लागते हो, काय चव लागते अशी बसलं.
अहो, हाताने चवच तशी आहे आपल्या.
काय मग, काय प्रश्न सुटलेत का?
नाही. हा.
कोण सोडवल मग प्रश्न?
आमचा आवताडे सोडल पाहुणा आहे.
आवताडे पाहुणा नाही काय?
मग मग
बर, पण आवताडे जे ते आमदारकीसाठी असते तो.
हा.
आता खासदारकीची निवडणूक आहे सोलापूर लोकसभाची, त्यासाठी दोन आता भाजप आणि काँग्रेसचे उमेदवार आहे एक.
होय,
काय वाटतंय मग?
काय मला त्यातलं काय कळत नाही.
कळत नाही? अहो तुम्हाला बी मतदान आहे, कसं कळत नाही?
खावा जरा जरा खावा सगळे.
झालंय का? होत आलंय.
आपल्याला काय
नाही, चालू आहे.
टोपी बिपी घालून आलाय की?
हो, ऊन लागतंय.
असल्या उन्हात काम करताय, काय वाटतंय? किती आहे हाजरी?
हाजरी आहे 200.
हाय. <laughs>
200च आहे या?
खरंच घे मॅडम, कसं खायचं कसं जगायचं याचं भुतावणी रोज गाडी घेऊन पळायचं.
बर, तीच बोला हो, माईकवर बोला की.
असं भूतावणी पळायला लागतंय 200 रुपयासाठी. कुठं बी राड रानाने जेवावं लागतं या सांगा. आ?
आणि किती वाजता येता कामाला?
कामाला आम्ही 7:30 7:45ला घर सोडतो या. मग आणि काय बसू देते ते, गुरासारखी कामं करून घेते ते आमच्या संग, खाल्लेल्या अंगी लागत नाही.
एवढं ऊन पडतंय, आता किती तास काम करता तुम्ही?
आता करायचं 5 वाजूस तोर.
दोन पारगे काय?
हा, एक पारगी कामं लावत नाही ते, हजेरी वाढवून देत नाही ते.
बर,
कर वाटलं करणार तरी येऊ नका. मग तेवढं तर कुठनं येतंय म्हणून यायचं.
आता तुम्ही म्हणला पंढरपूरचा आहे, पंढरपूरनं इथं येत आहे, ही मला वाटते भवाळी हा लक्ष्मी टाकळीच्या थोडं पुढं आहे.
हा, आम्ही कुठं पण जातो, कुठं बी जातो, लांब लांब जातो.
कुठं पण जात. मग ह्या टेम्पो नाही येत आहे, त्याला बी पैसे द्यावे लागत असतील थोडे.
ते काय मालक आहे, द्यावा लागतात पैसे.
त्यातनं जेवढं कमवताय त्यातनं याला बी जाते.
नाही नाही, मालक देतो त्यांना, हजेरी सोडून मालक देतात त्यांना.
देत. बर, बोला काय म्हणताय?
नाही, महिलासाठी जे आता आहेत ना बेरोजगार जी घरी, त्यांना पंढरपूरमध्ये काहीतरी जॉब असं पाहिजे ना घरगुती.
महिलांसाठी.
महिलांसाठी बरोबर आहे. या महिला ज्या बाहेर पडतात ना, त्या म्हणजे तिथल्या तिथे गावात.
महिलांसाठी का तर ज्यांना होते त्यांनी जातात काम करायला. आता आमच्यासारखेच नाही होत नाही, त्यांनी काय करायचं घरी बसून? वेळ जायला पाहिजे, घर तर
खरं तर महिलांना बी चार पैसे कमवू वाटते, तर तसा रोजगार उपलब्ध करून दिला नाही, तसं कोण करून देईल?
हा वाटते तेच देण्याला पाहिजे. आता काय माहिती आता काय करते ते, म्हणजे अपेक्षा आहे सगळ्या लेडीजची.
काय माहिती आता कोण देणार.
अपेक्षा आहे. तर एवढी वणवण करत एवढ्या लांबून येत आहे.
आपण हा घरगुती काहीतरी पाहिजे.
नमस्कार, काय आहे नाव?
नमस्कार.
तुम्ही पण पंढरपूरवरूनच आलाय?
हा, लक्ष्मी बनसोडे.
कसं वाटतंय सध्याचं राजकारण, कसं वाटतंय?
राजकारण आता काय,
भाजप बरं वाटतंय का काँग्रेस बरं वाटतंय? काय
भाजपच बरं.
भाजप बरं.
भाजप बरं आहे का? भाजप का बरं आहे?
ती महिलांना असं देतात ना त्यांनी, असं गॅस दिला वगैरे, कुठं सवलती असे देतात.
गॅस दिला, बर, अजून काय? बर, गॅस दिलाय, पण गॅस महागलाय म्हणते ती घेऊ. होय, किती झालाय?
महाग आता कमी झालाय की आता 810.
810 झालाय.
उतरले.
लाईट खरं बघावं लागेल बाबा, आम्हाला तर 1100ला मिळतोय.
हा, नाही नाही, 8 10.
नमस्कार. काय खरं नाही बाबा, बेतच आहे आज. आंब्याची कैरी
बेतच आहे. कैरी आवडते का? खा.
नाही नाही, घ्या घ्या, मी खाते, परत परत खाते मी.
घ्या, खा खा, घे ना, घे
<laughs>
घ्या घ्या मॅडम घ्या.
खा.
काय वाटतंय तुम्हाला राजकारणाबद्दल?
काय नाही, जेवण सगळं चांगलं आहे.
सगळं चांगलं आहे.
हो.
ही पक्षाची फोडाफोडी काय माहिती का?
तसं काय कळत नाही.
इकडनं तिकडं जाते ती, एक पक्ष सोडून दुसऱ्या पक्षात.
हा, आम्ही राजकारणी नाही ना. <laughs> आम्ही मतदान फक्त.
राजकारण मतदान कुणाला कराल मतदान?
तसं काही नाही, कोणालाही करू. दोन्ही हात.
कोण प्रश्न कोण सोडवल वाटतंय?
हा, काय आता माहिती.
प्रश्न बर.
दीदी, तुला आहे का मतदान? नाही. तू पण येते काय?
मी ती मग शाळा नाही.
बर. शाळा
शिकत नाही.
11वीला आहे का? आतापासूनच असं काय स्वप्न?
परिस्थिती तशी आहे ना मॅडम.
स्वप्न काय? मोठं होऊन काय व्हायचंय?
काय व्हायचं, रोज कामाला.
IPS व्हायचंय. तर स्वप्न एवढी मोठी आहेत आणि त्यासाठी तुझे कष्ट पण आहेत. काय वाटतंय राजकारणाची सध्या, मतदान जरी नसलं तरी सध्याचं राजकारण बघून काय वाटतंय तुला? काय माहिती नाही? मग IPS बनणार आहेस म्हणतेस, काय काय प्रयत्न सुरू केलेत का?
स्वप्न पण
काय झालं?
नाही तिला जमत, मला नाही बाबा जमत.
तुम्हाला जमत नाही? तुमचा प्रश्न आता नाही मांडला तर मग कसं पोहोचायचं
मला काय नाही हे जमत.
काय वाटतंय?
काय सांगू आता?
काय ही नाव तुमचं सुजाता आहे.
सुजाता गाडेकर. हा? हा, सुजाता.
काय आता ही डाळिंब खुरपणार आहे का ही द्राक्ष?
द्राक्ष तोडणार आहे.
द्राक्ष तोडायचं काम आहे का? बर बर. ऊन लागतंय का?
मग काय ऊन लागत नाही?
मग ही त्रास होतोय ती कोण त्रास कमी करल?
लागतंय. आता काय माहित मला.
त्या ताई म्हणले तर.
काँग्रेस करू किंवा कोणी करू, भाजप करू किंवा काँग्रेस करू, पण करा, कोणीही करा.
करा, पण कोण करल? तुम्ही मतदान दिल्याशिवाय कसं?
देऊ ना मतदान, देऊ ना.
मतदान दे. नमस्कार, झालंय तुमचं. काय काकू, काय वाटतंय? भाजप काँग्रेस?
दोन्ही सारखं.
पंढरपूरच आहे ना? काय वाटतंय?
काय वाटायचं, आयुष्यभर कष्टच करत आलेलो आणि कष्टच जन्माला चाललंय. काय सरकार देतंय आम्हाला? आमच्यासाठी काय करतंय गोरगरिबासाठी? ज्याला जागा नाही, ज्याला जमीन नाही, ते काय करतंय? हे असं कष्ट करून खायचं आम्ही.
घरी कोण कोण आहे?
मुलगा, मालक, मी.
काय मालक काय करते?
फुलाचा व्यवसाय, त्याला धंदा नाही.
धंदा नाही.
हं, देवळ बंद आहे आता.
देऊळ बंद आहे.
हं. मुलांना लग्न व्हायना, या 30 वर्षाचा मुलगा झालाय, काय करू द्या? गरीबाला कोण देतंय का पोरी काय नसल्यावर? भाड्याच्या घरात आहे आम्ही, आम्हाला जागा नाही, जमीन नाही, काय सुद्धा नाही.
काय वाटतंय आज सध्याचं राजकारण बघितल्यावर, भाजप काँग्रेस कोण बरं बरं कोण वाटतंय दोघांपैकी?
भाजप.
भाजप बरं वाटतंय.
हं.
का बरं वाटतंय भाजप?
भाजपने आम्हाला गॅस दिलाय फुकटचा, 100 रुपयेवाला गॅस दिलेला आहे.
बर. बर. म्हणून बरं वाटतंय भाजप. बर. ताई, तुम्हाला काय वाटतंय?
काय मुलं आहेत का?
आहेत की.
केवढी केवढी येते?
लहान आहेत, एक तिसरीला आहे, एक बालवाडीला आहे.
आता तुम्ही सोडून येताय, कशी कुणाकडं राहते?
मिस्टरांपाशी.
मिस्टर काय करते?
रिक्षा चालवते, रिक्षात घेऊन येतात.
रिक्षात बसवून हे करते. बर, मग कसं लेकरांना सोडून येताना कसं वाटतं?
काय करायचं आता मग, परिस्थिती आपली तशी आहे म्हणल्यावर यावं लागतंय ना.
मग काय प्रणिती शिंदे उभ्या आहेत, त्या महिला म्हणून त्या प्रश्न सोडवतील का? काय वाटतंय?
काय कळत नाही आपल्याला.
कळत नाही. आता निवडणुका जेव्हा होणार आहेत त्याच्या आधी माहिती घ्या.
महिलांचं महिलाच दुःख जाणते त्या, दुसरं कोण जाणत असते सांगा? हा, त्यांना महिलाच महिलांनाच माहिती असते ना, मग तीच दुःख जाणते त्या.
बर, मग काय वाटतंय आता?
काय वाटतंय आता, त्यांनी दुःख जाणलं तर त्याच येणार ना. हं.
आणखीन काय आहे? काय काकू?
काय नाही.
बरं चाललंय का?
होय बरं आहे. काय करायचं, रोज 2-4 चपात्या आणायच्या, खायचं, काम करायचं, ऊन लागतंय, मग काय करायचं, शेवटी केल्याशिवाय हेच नाही ना.
मला एक सांगा, आता तुम्ही एवढे सगळ्या जणी आहे, एवढं कष्ट करताय उन्हात, एवढं भर उन्हात, आणि त्याचा मोबदला जो आहे तो समाधानी आहे का? त्या मोबदला जो मिळतो?
समाधानी आहे, कसे समाधानी आहे?
सगळी महागाईच आहे, काय करावं काय नाही. दोघे
यायचं तेल तर किती महाग झालंय, सगळंच महागाई वाढली ना.
किती झालंय तेल?
आता सध्या 115 रुपये झालंय. हा,
स्वस्त झालंय म्हणलं तर वाढायला लागतंय.
मध्ये स्वस्त झालं तर आता अजून महागवलंय तेल, आणि सारखंच अशी महागाई वाढते ना, काय भागायचंय?
काँग्रेसचं काय बरं वाटतोय का बीजेपीचं बरं वाटतंय?
काय कोण तरी आलं तर काही उपयोग नाही, काम करायचं ते करावं लागतंय उन्हात आम्हाला, हाय ना. कुठं तरी अशी सरकारने करावं की सावलीत काम लावावं.
सावलीत झाड येतील का सावलीत?
मग काय कंपनी काढल्यावर लागतंयच की, म्हणजे आपल्या पंढरपुरात
म्हणजे तुमचं म्हणणं थोडक्यात असं आहे की पंढरपुरात महिलांसाठी काय तर रोजगार असावा, कारखाना असं काय.
हा हा, तसं करायला पाहिजे ना.
खबा आहे एवढं.
द्या, द्या.
जेव्हा जरा
काकू माझं तेवढं लय लाड करायला लागलं. बरं, आवताड्याचे पाहुणे आहे तुम्ही, भगीरथ भालके माहिती येतं का? आ? माहिती आहे का?
माहित आहे, शेजारी जायचं.
भगीरथ भालके म्हणलेत की प्रणिती शिंदेना पाठिंबा देणार आहे म्हणून पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघात, मग त्याचा काय फरक पडेल असं वाटतंय?
पडेल की, पडणार. होय पडणार.
आजी काय निवांत?
आजी इडी नाही तरी शाणी नाही बघा.
का हो? काय वाटतंय?
येऊ करल.
काय नाही वाटत.
आधीचा काळ कसा होता, आताचा कसा आहे?
पहिला काळ बरा होता, आता काळ काय हेच आहे.
पहिला काय फरक जाणवतो पहिल्या काळात आणि आताच्या?
पहिल्या काळात काय काम नव्हतं, काय नव्हतं. आता कामाला आल्याशिवाय मार्ग नाही.
महागाई.
महागाई मुलकाची वाढले, गॅस महागलाय, पुन्हा तेल महागलंय, शेंगदाणा महागलंय.
त्या म्हणते ते की मोदी सरकारनं गॅस दिलाय त्यामुळे मतदान करणार त्यांना.
ज्याला मिळलाय त्याला मिळलाय, आम्हाला कुठं मिळलाय? मग काय तर.
मग
हा.
काय म्हणताय काकू, झालंय वाटतं जेवण तुमचं?
झालं जेवण झालंय.
आता निवांत बोला मग.
जेवण झालंय बा. काय नाही, माझी अपेक्षा आहे गोरगरिबाची पोरं शाळा शिकले त्यांना बी काहीतरी लावावं आणि महिलांसाठी काहीतरी पंढरपुरात उद्योगधंदा काढावा. असं रानातली उन्हाची कामं होत नाहीत बघा आता.
होत नाही.
घरातलं करायचं, रानात यायचं होत नाही, एवढी अपेक्षा आहे. मग करायला वाटते प्रणिती शिंदेने जर निवडून आलं तर आमचं ते पंढरपुरात करावं.
शिक्षण काय झालं?
माझं शिक्षण सातवी आहे.
सातवी.
हां.
लेकरं मुलं किती?
पहिले एक मुलं, दोन मुलं आहेत, एक मुलगी आहे. मुलगी गेली. हां, मुलगा एक आता ग्रॅज्युएशन पूर्ण झाले.
झालं.
हां, आणि एक पोरगं फर्निचर करते.
बर. काय नोकरी?
मालक नोकरी आणखी नाही मुलाला बारक्या.
काय बर.
हां, काहीच नाही.
डोकं लय शाळेला होतं पण बाण शिकू दिलं ना, गरीबात लग्न केलं, गरीब होते मग.
गरीबात लग्न केले पहिलं.
मग सर्व्हिस लागत होती पोलिसाची.
आईवाल्याची बी गरिबी, हिथं बी गरिबी, हिथं आल्यापासून कष्टच चालू आहे. हां, आणखीन काय जागा नाही, उगं थोडी राहायपुरती जागा आहे. मग माझं म्हणणं आहे जरी आले निवडून तरी घरकुल गरिबासने मंजूर करावी. मिळणाऱ्याला मिळते ती, न मिळणाऱ्याला मिळत नाही ती.
आपल्या सारख्यांना काय आहे?
बर.
हां
सर, सगळ्यांचे प्रश्न सुटत नाही.
हां, सुटत नाहीत मग सांगते म्हणून म्हणलं. मग ते असेल पोरांचं बी काहीतरी बघावून महिलासाठी उद्योगधंदा काढावा.
तर एकंदरीत जो आढावा यांच्याशी जी चर्चा केली आहे त्यातून एकच समोर आलंय की हे जे उन्हातान्हाचं काम करतायत त्याचं खूप कष्ट आहे आणि त्यांची एकच अपेक्षा आहे की महिलांसाठी काहीतरी रोजगार उपलब्ध करून द्यावा. पंढरपूरसारखं तीर्थक्षेत्र आहे, इथं खूप वाव आहे रोजगार निर्मितीसाठी, तर त्याचा जो विचार करेल त्याला मतदान करणार आहे असं या महिलांनी प्रतिक्रिया दिली आहे. असेच ग्राउंड रिपोर्ट पाहण्यासाठी पाहत रहा AB Marathi news.